नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बीट आणि खोबरं हे दोन वापरून एकदम मस्त लहान मुलांना आवडणारा पौष्टिक आणि एकदम तोंडात घातल्यानंतर विरघळणारा असा पौष्टिक पौष्टिक आणि पौष्टिक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तर काय असेल हा पदार्थ, तर बघा काय करायचे, माझ्याकडे दोन तीन बीट शिल्लक होते, ते बीट घेतले मी, वरच्या साली काढल्या आणि छान असं कटकट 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 कट करून घेतलं. एकदम बारीक बारीक करायचं, बारीक म्हणजे आपल्याला मिक्सरवरनं परत ते बारीक करायचंच आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला जसं जमेल तेवढं बारीक तुम्ही करून घ्या, कारण मिक्सरमध्ये मग जास्त फिरवावं लागणार नाही. तर आधी आपण काय करूया, मस्तपैकी असे बीटाच्या कने डिझाईन डिझाईन करून घेऊया. टाइमपास आहे हो हा, बाकी काय नाही आहे. तर ठीक आहे, आपण पटपट आधी काय करूया, डिझाईन तर करत बसावं नंतर तुम्ही, पण आपल्याला काय करायचं आहे, बारीक पण बीट करायचं आहे. आ, बीट पण बारीक करायचं आहे आणि असं खोबरं पण बारीक करायचं आहे. बघा खोबरं, माझ्याकडं एक नारळ होता ओला, ओलाच नारळ वापरायचा आहे बरं का, ओलं खोबरं वापरायचं आहे. त्याचे असे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर मी आपल्या बीटाला कटकट करून घेत आहे. डिझाईन केली की नाही तीच परत काय करत आहे मी, बारीक करून घेत आहे. आधी मग काय करायचं, फास्टमध्ये ना दोन्ही आता मी कट करून घेणार आहे. बघा तुम्हाला दाखवते फास्टमध्ये, पण हे फास्टमध्ये केलेलं नसतं हो, भरभरच के हळूहळूच केलेलं असतं. पण काय करायचं, दाखवताना का नाही तुम्हाला कंटाळा येईल ना, काय हे कट करते इतका वेळ, असं हे ओबडधोबड कसंही कट केलं तरी चालेल. मोठं मोठं जास्त नका ठेवू, जेवढं बारीक होईल तेवढं तुम्ही करून घेऊ शकता, कारण आपल्याला मिक्सरवरनं बारीक करताना जेणेकरून त्रास होणार नाही. तर चला हे पटपट कट करून घेऊया. आत्ता हे आपलं कट करून झालेलं आहे, खोबरं पण आणि बीट पण. त्यानंतर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आधी बीट बारीक करून घ्यायचं हं का. आता मी बीट टाकतीये मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आणि आता ते बारीक करून घेणार आहे. खूप सारं फिरवावं लागतं, नाहीतर मध्ये मध्ये ना बीट शिल्लक राहतं, म्हणजे असं तो ओ असं मोठं मोठं राहतं आणि ते मग चांगलं लागत नाही. तर आता आपलं बीट बारीक करून होत आहे. मी डायरेक्ट कढईमध्येच काढत आहे. बघा आता मी कढई धुवून घेतलेली आहे आणि या आता मी कढईमध्येच बारीक केलेलं बीट टाकत आहे. तसंच आता आपल्याला हळूहळू सगळंच बीट आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बीट बारीक करून झाल्यानंतर आपल्याला खोबरं पण बारीक करायचं आहे. खोबरं बघा कसं बीटाच्या ह्याच्यामध्ये टाकल्यावर कसं गुलाल, ज्योतिबाचा गुलाल खोबरं असतं ना, ते गो गुलाल खोबरं जर आपण घेतलं आणि बारीक केलं तर असं असा कलर येतो. असं आपलं झालेलं आहे बीटाच्या मिक्स मी बीट आधी मिक्सरवरून बारीक केल्यानंतर आपण आता खोबरं बारीक केलेलं आहे, त्यामुळं तसं दिसत आहे गुलाल खोबरं असल्यासारखं. आणि गुलाल खोबरं तुम्ही खाल्ले का ज्योतिबावरचं? नसेल खाल्लं तर एकदा खावा, मस्त लागतं बरं का. आणि खाऊन झाल्यावर जीभ बघायची लाल लाल झालेली असते. हा पॉईंट आहे बरं का आमचा तिथं. आम्ही लहानपणी असंच करायचो, गुलाल खोबरं खायचो आणि त्यानंतर आम्ही जीभ आरशात जाऊन बघायचो. आम्हाला मज्जा वाटायची की गुलाल खोबरं खाल्ल्यानंतर कशी जीभ आपली लाल लाल होते ते. ठीक आहे, जोक्स ऑफ पार्ट, ओके. त्यानंतर आपलं हे सगळं बारीक झालेलं आहे, खोबरं पण बारीक केलेलं आहे आणि बीट पण बारीक केलेलं आहे. डायरेक्ट कढईमध्ये ओतलेलं आहे. त्यानंतर <clears throat> त्यानंतर दूध ओतणार आहे बघा, मी सगळं एकदमच घालून घेणार आहे कारण त्याला एक तास तरी आटायला लागणार आहे. त्यामुळे आता काय करणार आहे, तुम्हाला कळलं का मी काय बनवते? नाही कळलं ना तर ठीक आहे, अजून पुढं पुढं बघत जावा. आता बीट आणि खोबरं पण बारीक करून झालेलं आहे, दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर आता काय करायचं, विवेक एकदम मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. कलर खूप खूप छान दिसतो हं, पिंकिश पिंकिश आणि एकदम छान आपल्या सोलकडीसारखं दिसायला लागले. कोणाला तर वाटेल ही सोलकडी करत्या का काय, पण काय नाही, आपण सोलकडी करताना पण आपण बीट घालू शकतो बरं का याच्यामध्ये वाढवण्यासाठी, कलर मस्तपैकी येण्यासाठी. हां, त्यानंतर आता काय केलेलं आहे, गॅसवर चालूच ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही गोड करू शकता, कमी गोड पाहिजे असेल तर कमी गोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये गोड लागतो ते. त्यानंतर हे छान असं हलवत आहे. लागलीच वेलची पूड पण टाका, तुम्हाला ड्रायफ्रूट्स काय टाकायचे असतील तर टाकू शकता. साखर टाकलेली आहे आणि छान आता नाही घट्ट करायचं आहे आपल्याला, आटवायचं आहे. आणि मध्ये मध्ये अंगावर पण उडतं हं, चट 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 चट, त्यामुळे हळूच झाकून घेतलं तरी पण चालतं, नाहीतर अंग भाजलं भिजल्यावर तुम्ही माझ्याबरोबर भांडाल की याने काही सांगितलं नाही वगैरे म्हणून, हं का. त्यामुळे माझ्यावर काही नाव नाही भाजल्यावर. ठीक आहे, तर चला आता आपण काय करूया, हे आटवूया. आटवून झाल्यावर बघूया काय होते, कुठला पदार्थ तयार होते ते तुम्हाला दाखवणार आहे बरं का मी. तर आता हे आपण छान आटवून घेऊया. तर या ठिकाणी अजून मी आटवून घेणार आहे, पूर्णपणे आटवायचं आहे मला. आणि आटवताना वरती अंगावर उडत होतं म्हणून मी त्याच्यावर एक प्लेट झाकलेली आहे, जेणेकरून सगळं प्लेटवर उडू शकतो. आणि प्लेटवर उडलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि अजून घट्ट करायचं आहे, कलर पूर्णपणे चेंज होतो बरं का याचा. पण ज्यावेळी तुम्ही जो पदार्थ बनवणार आहे त्याला आहे तसा कलर येतो, तुम्ही पुढे बघू शकता. अजून आटवणार आहे आणि आपल्याला जेवढं आटवायचं आहे तेवढं आटवायचं आहे. मी जेवढं आटवले तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडं थोडं अजून तुम्हाला दिसतच असेल, पण मी अजून खूप सारं आटवणार आहे, तुम्हाला दाखवतेच मी केवढं आठवणार आहे. तर आता तुम्हाला दिसेल मी केवढं आठवलेलं आहे ते. एकदम सडसडीत करायचं नाही, सडसडीत होणारही नाही आहे. गार झाल्यानंतर थोडंफार घट्ट येतच ते, असा एवढं घट्ट केलेलं आहे. यानंतर मी थोडंसं तुपाचा हात तुपाच तूप तूप थोड्या हाताला मी लावणार आहे आणि छान असे लाडू बनवणार आहे. तर आता गॅसवरून खाली उतरणार आहे आणि मी लाडू बनवणार आहे. तर आत्ता मी बनवणार आहे बीट आणि खोबऱ्याचे पौष्टिक लाडू. जे कोणी बीट खात नाही त्यांच्यासाठी खास पदार्थ आहे बरं का. आणि लहान मुलांना तर खूपच आवडतो, कारण पिंक पिंक कलर आवडीचा असतो आणि त्यामुळे मुलं आवडीनं खातात. त्यामुळे तुम्ही असे लाडू मुलांना बनवून देऊ शकता. आणि ज्यांना बीटाची चव आवडत नाही त्यांनी तर नक्की नक्की ट्राय करा असं मला वाटतं, कारण खूप छान हा लाडू लागतो. आता मी भरभर असे छान लाडू वळून घेणार आहे.
आणि तुम्हाला दाखवते मग पुढे गेल्यावर किती लाडू बनलेले आहेत. आता तुम्ही डिशमध्ये बघू शकता आणि थोडंफार भाजतं बरं का, गार झाल्यावर पण तुम्ही बांधू शकता. मला मी गरम गरमच बांधून घेतलेले आहेत. हाताला थोडेफार चटके बसलेले जरा चांगलं असतं केल्यासारखं वाटतं म्हणून. तर या डि ताटामध्ये तुम्ही बघू शकता, डिशमध्ये बघू शकता, हे छो छोटे छोटे लाडू आहेत ते माझ्या मुलीने बनवलेले आहेत, मोठे मी बनवलेले आहेत. त्यानंतर मी आता एका डब्यामध्ये भरणार आहे आणि हे लाडू जवळजवळ पंधरा दिवस राहतात, काही होत नाही. आणि असे लाडू तुम्ही नक्की तयार करा. लहान मुलां लहान मुलं एकदम खुश होणार असे कलरफुल लाडू बघितल्यानंतर. तर चला, कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा. Bye bye.